आपल्याकडनंच मला असं कळलं की काल कोट तरी या ठिकाणी आलेलं होतं आणि त्यांनी शिंदे शिंदेसाहेबांवर मुख्यमंत्री महोदयांवर आणि मोदी साहेबांवर केलं केली खरंतर त्यांना आज तुम्ही बोलवायला पाहिजे होतं की कामगार बंधुभगिनींचा हजारोंचा मेळावा कसा असतो ते त्यांनी जर बघितलं असतं तर ते स्वतः म्हणाले असते की डॉक्टर श्रीकांत शिंदेंची हत्ती मला असं वाटतं की स्वतःची निवड निवडणूक स्वतः निवडून यायची वानवा झालेली आहे त्यांनी श्रीकांत शिंदेसाहेबांचा पराभव करण्याची भाषा बोलू नये पहिली गोष्ट अशी आहे की भाषा राजकारणातली ही सभ्य असली पाहिजे नरेंद्र मोदी साहेबांनी जी काही वक्तव्य केलेली आहे त्या वक्तव्यावर बोलण्यामुळे काल आलेले काही सम किंवा ग्रहस्थ फार मोठे नाही आहे त्यांची मी दखल पण घेत नाही परंतु डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा विजय ही काळ्या दगडावरची वेग आहे आणि श्रीकांत शिंदेंचं मताधिक्य हे महाराष्ट्रातल्या तीन पहिल्या खासदारांमधलं असं पडत नाही जेवढे खासदारकीला आमचे उमेदवार उभे आहेत ते सेन पर्सेंट शिवसेनेचे एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून ने ने येतील मागच्या वेळी त्यांना तुम्ही खरं एक प्रश्न विचारला पाहिजे होता की मागच्या वेळी तुम्ही जेव्हा खासदारकी लढवली त्यावेळी नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो तुम्हाला चालला होता आज त्यांची ॲलर्जी आहे आणि त्या ॲलर्जीमुळेच ते पडणार मला असं वाटतं की कोणी नाराज नाही कालची स्टेटमेंट त्यांची जर आपण बघितली असेल तर स्पष्ट राजेंद्र गांधींनी ज्यावेळी महाविकास आघाडीची खासदारकी त्यांना मिळेल अशा पद्धतीचं वाद लावण्याचं एक तेव्हा स्टेटमेंट केलं आणि त्यांनी स्वतःहून असं सांगितलं की राजन साळवींनी पहिली स्वतःची आमदारकी वाचवावी तिथं काँग्रेसला तिकीट दिलं जातं आहे ते वाचवावं त्यांना जिंकायचं असेल तर त्यांना धनुष्यपाण घेऊन शिंदेसाहेबांबरोबरच जावं लागेल त्यांच्या ज्या काही शिंदेसाहेबांबरोबर बैठका झालेल्या आहेत या निवडणुकीमध्ये देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये सर राणेसाहेबांना सगळं फुलं करून दिलेलं होतं ते असं करण्यापेक्षा डायरेक्ट त्यांनी शिंदेसाहेबांबरोबर यावं असं आवाहन केल्यामुळं मला असं वाटतं की कोण नाराज असतो तर पण राजन साळवींच्या स्वतःच्या तिकीटाची मारामारी असताना ते दुसऱ्यांना खासदार करायला निघाले आणि किती मोठा विनोद आहे बघा स्वतःकडे खास आमदार किती तेरा राज्यसभेचे खासदार व्हायला आमदार किती लागतात बेचाळीस त्या तेरातले वायकर इकडे आले म्हणजे राहिले बारा त्याच्यातले अजून चार शिंदेसाहेबांच्या संपर्कात म्हणजे राहिले आठ आणि यांचं ते धडबल कुठं आहे ना